नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिक आयुक्तालय हद्दीत सराईत गुन्हेगार व हत्यार बाळगून दहशत पसरवणारे गुन्हेगार यांच्यावर कारवाई करण्यासाठी गुंडाविरोधी पथकाला आदेशित केले होते. त्या अनुषंगाने प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, सीताराम कोल्हे यांनी अशा गुन्हेगारांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे दिनांक 8 रोजी गुंडाविरोधी पथकातील अंमलदार प्रदीप ठाकरे यांना गुप्त बातमीद्वारे माहिती कळाली की इंस्टाग्राम अकाउंटवर दीपक यादव नावाच्या व्यक्तीने दहशत निर्माण करण्यासाठी तलवार हातात घेऊन फोटो पोस्ट केला आहे. अशी माहिती मिळताच सदर व्यक्ती ही अंबड सातपूर लिंक रोडवरील संजीवनगर परिसरातील इंडियन ऑइल पेट्रोल पंपासमोर असलेल्या सनराईज रोलिंग शटर या दुकानात मजूर म्हणून काम करते. त्यावरून गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी पथकातील अंमलदार मंगल गुंजाळ, प्रदीप ठाकरे, मिलिंद जगताप, गणेश भागवत, गणेश नागरे यांच्यासह सदर ठिकाणी जाऊन सदर इसम दीपक रंगीलाल यादव, वय वर्षे 19, राहणार संजीवनगर, मूळ राहणार उत्तर प्रदेश याला ताब्यात घेतले. त्याला ताब्यात घेतले असता त्याच्याकडून एक लोखंडी धारदार तलवार व एक लोखंडी गुप्ती ताब्यात घेण्यात आली. सदरील इसमाने बेकायदेशीररित्या धारदार तलवार व गुप्ती हे हत्यार दहशत पसरवण्यासाठी त्याचा वापर केला व स्वतःजवळ बाळगून होता. पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्याकडील मनाई आदेशाचा भंग केला म्हणून त्याच्याविरुद्ध अंबड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान ही कारवाई झाल्यानंतर त्याला ताब्यात घेतल्यावर त्याने स्वतः घडलेल्या प्रकाराची कबुली करत माफी मागितली आहे. परंतु या भागात असे प्रकार नेहमीच घडत असतात, म्हणून पोलिसांनी जास्तीत जास्त कडक कारवाई करावी अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी केली आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त सीताराम कोल्हे, प्रशांत बच्छाव यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार मंगल गुंजाळ, दादाजी पवार, रमेश सावकार, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, मिलिंद जगताप, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, गणेश नागरे यांनी संयुक्तिकरित्या पार पाडली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रकाश बागुल, नाशिक.
ये बच्चों के खेलने की चीज नहीं, हाथ कट जाए तो खून निकल आता है।
A few moments later.
मैं दीपक यादव अपने नाम की दहशत फैलाने के लिए तलवार हाथ में लेकर फोटो खिंचाई थी। मेरे को नासिक के गुंडा स्क्वाड ने गिरफ्तार कर लिए हैं। मेरे से बहुत बड़ी गलती हो गई है, आप भी प्लीज़ ऐसा गलती मत करना।